मनाविरुद्ध झालेले लग्न भाग आठ. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल किंवा आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा ही विनंती. कथेचे सर्व भाग प्लेलिस्टमध्ये आहेत, कृपया पहा. दोघेही आता लगेचच गावी जाण्यासाठी निघतात. विक्रांतने पटकन पार्किंगमधून कार काढली. कारमधून बाहेर येऊन त्याने तेजूला समोरच्या सीटवर बसवलं आणि दरवाजा लॉक केला. आता तोही ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसला. सीट बेल्ट लावून त्याने तिच्याकडे बघत गाडी स्टार्ट केली. ती तर नुसती तिच्या भाईच्या आठवणीत रडत होती. तिच्या भाईच्या आठवणीने ती व्याकुळ झाली होती. कधी एकदा त्याला पाहते असं झालं होतं तिला. रडून रडून डोळे खूपच लाल झाले होते तिचे. तिची ती बिकट अवस्था विक्रांतला पाहवत नव्हती. तो तेजू शांत हो बोलतो. तुझा भाई ठीक आहे. त्याला थोडं लागलं आहे पण काळजी करण्यासारखं काही नाही. डॅड सांगत होते मला. तू शांत हो प्लीज, रडू नको. नाहीतर तुझी तब्येत बिघडेल. प्लीज तेजू ऐक माझं. तो गाडी चालवतच तिच्या हातावर एक हात ठेवून तिला धीर देतो. तेजू रडतच त्याच्याकडे पाहू लागते. तो पुन्हा शांत हो डोळ्यांनीच तिच्याशी बोलतो. तीही आता शांत डोळे बंद करून मागे डोकं ठेवून बसते. विक्रांत बोलतो, तेजू सीट बेल्ट लाव. हं इतकंच बोलून सीट बेल्ट लावते. तिला इतकं दुःखी झालेलं पाहून विक्रांतचे हृदय तीळ तीळ तुटत होते. तोही पटकन जाण्यासाठी गाडी फास्ट चालवू लागला होता. काही तासानंतर ते गावी पोहोचतात. विक्रांत डायरेक्ट तेजूला घेऊन हॉस्पिटलमध्ये जातो. हॉस्पिटलमध्ये तेजूचे बाबा, वहिनी, त्याचे मॉम डॅड असतात. तेजू धावतच बाबांच्याकडे जाते. रडत रडत बोलते, बाबा कसा आहे भाई? बाबा भाईला त्या अवस्थेत पाहून बधीर झाल्यासारखे असतात. ते बिचारे काहीच बोलत नाहीत. खूप घाबरलेले असतात. तेजूही मग समजून बाबांना काहीच बोलत नाही. ती आता लगेच वहिनीला जाऊन मिठी मारते. वहिनीही तेजूला पाहून रडू लागते. कसं झालं वहिनी हे तेजू विचारते. सकाळी ते कामावर चालले होते तेव्हा ट्रकने त्यांच्या बाईकला धडक दिली आणि हे खूप दूरवर जाऊन आदळले. खूप लागलं आहे गं, खूप ठिकाणी फ्रॅक्चर झालं आहे गं तेजू. मला खूप भीती वाटते. डॉक्टरांनी त्यांना I C यूमध्ये ठेवलं आहे. काय होईल आता तेजू? आणि वहिनी रडू लागते. तेजू बोलते, अशी हार मानायची नाही वहिनी. भाई नक्की बरा होईल. घाबरू नकोस. देवावर विश्वास ठेव. तो चांगल्या माणसांना कधीच दुःख देत नाही. आपण त्याच्यावर भरोसा ठेवायला हवा. शांत हो वहिनी, रडू नकोस. विक्रांत तेजूकडे पाहतच राहतो. किती रडत होती ही अगदी हॉस्पिटलला पोहोचत तोपर्यंत आणि आता कशी शहाण्यासारखी बोलत आहे.
विक्रांत त्याच्या मॉम डॅडला भेटतो. तेही वीरेनच्या काळजीत असतात. वीरेनवरील खतरा टळण्याची सर्वजण वाट पाहत असतात. दुसऱ्या दिवशी सकाळी डॉक्टर सांगतात, वीरेन आता आउट ऑफ डेंजर आहे. तेव्हा कुठे जरा सर्वांना बरे वाटते. डॉक्टर बोलतात, तो शुद्धीवर आला आहे. आता तुम्ही त्याला भेटू शकता. पण एक एक जणांनीच जायचं आणि जास्त वेळ नाही भेटता येणार तुम्हाला. फक्त प्रत्येकी पाच मिनिट तुम्ही भेटू शकता. तशी वीरेनची बायको पहिली त्याला भेटायला जाते. ती तर खूपच टेन्शनमध्ये असते. नंतर त्याचे बाबा जातात. त्यानंतर तेजू, त्यानंतर बाकीचे जातात. वीरेनला तीन दिवस तरी हॉस्पिटलमध्ये ठेवावं लागेल, त्यानंतर तुम्ही त्याला घरी घेऊन जाऊ शकता असे डॉक्टरांनी सांगितले होते. पण सर्वांना वीरेनवरचा खतरा टळला हे ऐकूनच बरं वाटलं होतं. मग तीन दिवस तो हॉस्पिटलमध्ये असला तरी चालेल, पण त्याचं बरं होणं सर्वांसाठी खूप महत्त्वाचं होतं. सर्वांची त्याच्याप्रती असणारी काळजी, चिंता आता कमी झाली होती. आता बाबा जरा धक्क्यातून सावरले होते. बाबा बोलतात, तेजू बेटा, मी आहे वीरेनसोबत. वहिनीला घेऊन तू घरी जा. विक्रांतही खूप थकला असेल प्रवासातून, त्यालाही घरी घेऊन जा. त्याला आराम हवाय आता. तेजूही बाबांचं ऐकून वहिनीला घेऊन घरी जायला निघते. विक्रांतचे मॉम डॅड त्यांना कळले तसंच तेही तडक हॉस्पिटलमध्ये आले होते. त्यांनाही बाबा आता घरी जायला सांगतात. सर्वजण आता घरी जायला निघतात. विक्रांत तेजू आणि तेजूच्या वहिनीला तेजूच्या बाबांच्या घरी सोडतो आणि त्याच्या मॉम डॅडला घेऊन त्याच्या घरी जातो. घरी गेल्यानंतर विक्रांत काही वेळ आराम करून उठतो. मॉम डॅड सोफ्यावर बसून काहीतरी बोलत असतात. विक्रांत आता तिथे येऊन मॉम डॅडला बोलतो, मॉम डॅड, मला तेजू आवडू लागली आहे. मॉम डॅड आश्चर्याने विक्रांतकडे पाहतात. डॅड विक्रांतची गंमत करत स्वतःचा कान ओढत बोलतात, काय काय मी ऐकले नाही, परत बोलताय का एकदा? आणि जरा मोठ्याने बोला हां. ते काय आहे, माझं वय झालं आहे ना आता, त्यामुळे मला थोडं कमीच ऐकायला येतंय. म्हणून जरा मोठ्याने बोललात तर बरं होईल. विक्रांत आता थोडं लाजत बोलतो, डॅड, तुम्ही काय करताय ते कळतंय मला. मी परत नाही बोलणार. विक्रांतची मॉम, बेटा, खरं बोलत आहेस का तू, की उगाचच आमचं मन राखण्यासाठी बोलत आहेस?
तसे डॅड बोलतात, अहो शैलजा, त्यांना असं काय विचारत आहात? लाजून लाजून त्यांचे गाल किती गुलाबी झालेत ते पहा. असा तसा विक्रांत जोरात चमकून ओरडतो, काय? त्याला खरंच वाटतं की त्याचे गाल गुलाबी झालेत ते. तशी मॉम बोलते, किती किती वेडं आहे माझं बाळ, त्याला साधी मस्करी केलेली पण कळत नाही. तसे सर्वजण हसू लागतात. विक्रांत बोलतो, मॉम मी खरंच बोलत आहे. मला तेजू खूपच आवडू लागली आहे. मनाने ती खूप चांगली आहे. मीही तिच्यावर प्रेम करू लागलो आहे. डॅड बोलतात, पण विक्रांत तुम्हाला तर तेजू आवडत नव्हती ना? मग असं काय झालं की अचानक तेजू अशी आवडू लागली तुम्हाला? डॅड, तुम्ही मला सांगितलेच नाही तेजू किती शिकली आहे ते. मला वाटलं ती गावाकडची आहे म्हणजे काही शिकली नसेल, अडाणी असेल. म्हणून माझी चिडचिड होत होती डॅड. डॅड बोलतात, तुम्ही मला एकदाही विचारलं नाहीत ती शिकली आहे का नाही ते. विचारलं असतं तर मी तुम्हाला सांगितले असते. डॅड, सॉरी, चुकलं माझं. मी तेव्हा स्वतःच ठरवून टाकलं की तेजू माझ्या स्टेटसला शोभणार नाही. डॅड बोलतात, मग आता शोभते का तुमच्या स्टेटसला? हो डॅड, तसं अजिबात नाहीये. तेजू सर्व गुण संपन्न आहे. ती नम्र आहे, सालस शालीन आहे, हुशार आहे, मोठ्यांचा आदर करणारी आहे, कोणत्याच गोष्टींचा आळस न करता भराभर सर्व कामं करते आणि सर्वात महत्त्वाचे तुमच्याबरोबरही खूप चांगली राहते. मला म्हणूनच तेजू खूप आवडू लागली आहे. मॉम डॅड बोलतात, हे तर खूपच चांगले झाले. आम्हाला हेच तर हवं होतं. आम्हालाही आमच्या डोळ्यांनी तुमचा संसार सुखाचा झालेला पाहायचा आहे. आता डॅड विक्रांतला जवळ घेतात. तोही डॅडच्या मिठीत जातो. डॅड, मी तुम्हाला चुकीचं समजलो त्यासाठी खरंच सॉरी. मला माफ करा. पण मी असा का नाही विचार केला तेव्हा की डॅड माझ्यासाठी अशिक्षित मुलगी पाहणारच नाहीत. पुन्हा एकदा सॉरी डॅड. डॅड बोलतात, किती वेळा सॉरी बोलणार आहात? सॉरी बोलायची काही गरज नाही तुम्हाला. तुमच्या जागी दुसरं कोणी असतं तरी तोही असंच वागला असता. तुम्ही उलट माझ्या शब्दाला मान देऊन लग्नाला तयार झालात. माझं ऐकून तुम्ही तेजूसोबत लग्नही केलेत. हा, त्यानंतर तुम्ही माझ्या अपेक्षेप्रमाणे न वागता थोडं ऑड वागलात. पण आता तुम्हाला तेजू खूप आवडते म्हणून मी तुमच्या सर्व चुका माफ करत आहे. डॅड शैलजाला बोलतात, तुम्ही माफ करणार आहात की नाही तुमच्या चिरंजीवांना? सांगा लवकर. शैलजा बोलतात, अहो काही काय बोलताय? एक आई आपल्या मुलावर जास्त वेळ राग धरून बसूच शकत नाही.
मी कधी नाराज नव्हते विक्रांत बाळा तुझ्यावर. फक्त तू तेजूबरोबर चांगला वागत नव्हतास म्हणून मी बोलत नव्हती तुझ्याबरोबर. पण आता सर्व काही ठीक होत असताना मी तुझ्याबरोबर का बोलू नको? तू कितीही मोठा झालास तरी तुझ्या मॉमसाठी लहानपणीचा बुंदीचा लाडूच राहणार आहेस. विक्रांतचे गाल जोरात ओढत मॉम बोलतात. जसा विक्रांत बोलतो, मॉम दुखतंय ना, आणि मी काही लहान नाही आता असे गाल ओढायला. मॉम बोलतात, बुद्धू आत्ताच सांगितलं ना तू कितीही मोठा झालास तरी माझ्यासाठी लहानच राहणार आहेस म्हणून. संध्याकाळी विक्रांत तेजूकडे येतो. विक्रांत, तेजू आणि तेजूची वहिनी रात्री हॉस्पिटलमध्ये वीरेनभाईला पाहण्यासाठी जातात. असंच तीन दिवस चाललं होतं. चौथ्या दिवशी वीरेनला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळतो. विक्रांत स्वतः वीरेनला पकडून गाडीत बसवतो. त्याला घरी घेऊन जातो. विक्रांत आता खरंच चांगल्या जावयासारखा वागत होता. ते पाहून तेजूला खूपच आनंद होतो. ती मनातच, विक्रांत तुम्ही किती केलं या तीन दिवसात माझ्या घरच्यांसाठी. ती मनातच, तुम्हाला खरंच मनापासून thanks Vikrant. आता विक्रांत वीरेनला त्याच्या घरी सोडून निघून जातो त्याच्या मॉम डॅडकडे. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.